हाय गाईज, कशा आहे तुम्ही? मजेत असाल. आम्ही बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आजचं ब्लॉग खूप मजेदार आहे, नक्की बघा कंटिन्यू.
अहो बॅग टाका.
आम्ही कुठं चाललेलो आहे? ओ, इकडे बघा.
हाय.
कुठे चाललेलो आहे नक्की तुम्हाला दाखवणार. नक्की ब्लॉग कंटिन्यू बघा, एकदम छान मजा येणार आहे. ब्लॉगला ना स्किप करता. चलो. हाय गाईज, आता आम्ही चाललेलो आहे. कुठं चाललेलो आहे सांगू का? आम्ही फायनली चाललेलो आहे चौपाटी. तर तुम्हाला दाखवणार तिकडचा परिसर कसा आहे, काय नजारा मस्त तिकडचा. आम्ही ऑटोमध्ये चाललेलो आहे. आता आमचं ऑटो थांबलेले, सिग्नल लागलेला आहे. चला, तुम्ही बी आमच्यासोबत चौपाटी बघा. शुभम, इकडे बघ, कसं वाटतंय तुला?
चांगलं वाटत.
चिकूचं भरपूर दिवसापासून चाललं होतं चौपाटी जायचं जायचं. फायनली आज ठरलेलं आहे. ते आलेले आहेत कामावरनं आणि आम्हाला घेऊन चाललेले आहेत आता फिरायला.
फिरायला. रिक्षा इथं बघ.
दीक्षा, काय मजा?
एकदम मजा. आम्ही तिथे जाऊन मस्त
बघूया आता तिकडे जाऊन कशी मजा करतात, काय करतात. आम्ही ब्लॉग बघा तुम्ही. फायनली आम्ही जुहूला आलेलो आहे, पण मध्ये जाऊ देत नाहीत. पाणी भरपूर सुटलेलं आहे, बघू शकता. खूप भीड आहे. फायनली आम्ही जुहूला आलेलो आहे. बघू शकता, पाणी भरपूर आहे, लाटा भरपूर आहेत. मध्ये जाऊ देत नाहीत आम्हाला. येऊन आमचा काय फायदा नाही झालेला आहे. हा, टाय टाय फिट झालेलं आहे आमचं. बघूया, किती छान लाटा सुटलेल्या आहेत बघा. थांबा, मी तुम्हाला दाखवते. बघा, पाणी पाणी किती सुटलेले आहे, तुम्ही बघू शकता. एकदम छान गार गार वाटते. दिसत आहेत भरपूर. तर ते मध्ये जाऊ देऊ नाही राहिले आम्हाला, तर त्यामुळे हे बघा, भरपूर गर्दी आहे. हे बघा, किती भारी लाटा येत आहेत. गर्दी बी आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर असं पाणी सुटलेलं आहे, मध्ये जाऊ देत नाहीये. चला, जातोय आता आम्ही.
फायनली आता आम्ही पावभाजी खायला आलेलो आहे हा शुभम, कारण की आमचा झालेला आहे पचका, कारण की मध्ये काही जाऊ दिलेलं नाही आम्हाला. मी बोलले मस्त रील्स वगैरे करणार, तुम्हाला बी शेअर करणार, पण काही मध्ये जाता आलं नाही. आता बघूया पावभाजी खाऊया आपण. हे बघा गाईज, आम्ही आता या साईडला आलेलो होतो. यांनी फुगे घेतले. दीदी फुगे दाव. हाय गाईज, हे बघा आम्ही आता इकडे आलेलो होतो. यांनी बलून्स घेतले फुगे. मस्त गार हवा चालू आहे. चला पुढे. मध्ये काही जाऊ देत नाही कारण की भरपूर पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे एकदम छान वातावरण आहे, एकदम गार हवा सुटलेली आहे. खूप मजा बी येते आम्हाला. खाली पाणीमध्ये गेलो असतो तर खूप छान झालं असतं, पण मस्त वाटते. हे बघा इथे आपलं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इकडं, मस्त छान मस्त आहे वातावरण. हे बघा खूप छान वाटतंय. आता आम्ही थोडे फोटो वगैरे घेऊया पुतळ्याजवळचे, छान वाटत. तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हे बघा किती छान आपल्या महाराजांचा मूर्ती आहे, एकदम छान वाटतंय, मस्त आहे. दीदी इकडे बघ, एकदम छान आहे, छान वाटतंय. बघू शकता इथे आता आम्ही बसलेलो आहे पावभाजी खायला. इकडे आलो नाही आणि पावभाजी खाल्ली नाही तर मग मजाच नाही काहीच. मस्त पावभाजी बनते आता आमच्यावाली. ए चिकू, चिकूच चालू तिकडं गोला घ्यायचं, पण ते काय गोला घेत नाहीत. भरपूर हवा सुटलेली आहे इकडं. माझा आवाज येतोय की नाही काय माहित नाही. ओ ओ मजा आली.
नक्कीच मजा आली, पण स्विमिंग पूल मध्ये असं काही आणि भेट.
नाही भेटला. कधी बनते काय माहित. आता आमची पावभाजी मस्त. आता पावभाजी खाऊया, मग जाऊया घरी. पावभाजी घेतलेली आहे. ही एवढी पावभाजी कितीला हो 180 रुपयाला एक प्लेट आहे, दोन पाव आणि पावभाजी.
180.
इकडं शुभमला घेतलेलं आहे. शुभम इकडं हे बसलेले आहेत. इकडं दीक्षा बसलेले. तू मागवले पाव वापिस? पाव मागवलं. आता चला या सगळ्यांनी पावभाजी खायला. कशी आहे मुमा?
अरे हात खराब होतील, पटापट खावा.
दीक्षा सेकंड का? थांब थांब, त्याला फोटो काढतात, पाठव. मिकी माऊस आहे छान पैकी. मिकी माऊस आहे, एकदम छान दिसतोय. मस्त वाटलं भेटून. काय द्यायचं त्यांना ते इथं द्यायचं.
एकदम क्यूट मिकी माऊस माझ्या आधी त्याच्यासोबत फोटो काढ.
छान आहे दीदी. सेकंड मग कर ना, जा ना, जा दीदी, सेकंड कर.
केला आता.
सेकंड का
दीक्षाने घेतलेले आईस्क्रीम.
अजून पुढे आहे ना तू. आम्ही पाठी.
लोक खात आहेत आईस्क्रीम. चालल्यांची मजा. आता आपण काय बघायला चाललो?
अमिताभ बच्चनचा बंगला बघायला.
आता अमिताभ बच्चनचा बंगला तुम्हाला दाखवतो. बघूया तो दिसतो का काय आपल्याला. आता इकडे तर आपल्याला काही भेटलं नाही जायला मध्ये, कारण की भरपूर पाण्याच्या लाटा सुटलेल्या होत्या, त्यामुळे आता बघूया.
हाय टाईट आहे, हाय टाईट आहे.
हा काय, हा समुद्राची भरती आलेली आहे आणि 8:30-9 वाजतील, मग आम्हाला घरी जायला भरपूर उशीर होणार, त्यामुळे मग आम्ही निघालो.
भरती येईल ना समुद्रात. 8:30-9 वाजतील बोलले ते.
त्याच्यात बी ते भरती जाणार जाणार की नाही ते काय माहित नाही.
पण इकडं गाडी येते, बस येते.
दीदी थांब, काय माहित. ए दीदी इकडं हो ना ग तू अशी आहे. चला आता पण आता बघूया आपण ते बी. आता आपण त्याचा बंगला तर बघून येऊया कसा आहे काय आहे. चलो, दाखवते मी तुम्हाला त्याचा बंगला. अमिताभ बच्चन कोणाचा बंगला? हा, अमिताभ बच्चनचा बंगला. मी बी विसरून जाते, कारण की इथं भरपूर तिथं लोकांचे बंगले आहेत ना, त्यामुळे. हे बघा, हे अमिताभ बच्चनचं घर आहे. पिशवीने झाकलेलं आहे, पाणी जायला नाही पाहिजे म्हणून. छान आहे, झाडांमुळे काही दिसत नाही. काय माहित तो कधी येतो बाहेर. हा हो. मग अशी भरपूर भीड होती, आता काही एवढी भीड नाही. गार्ड वगैरे बघू शकता त्याच्याच घराजवळ. छान बंगला आहे पण. हाय अमिताभ बच्चन. हे बघा, ह्यो अमिताभ बच्चनचा बंगला. हा, तिकडून गेला असता तर दिसला असता आपल्याला. फायनली आम्ही आलेलो आहे घरी आणि तिथे आम्हाला काही मध्ये जायला भेटलं नाही, कारण की ना पाण्याची भरती आलेली होती, लाटा आलेल्या होत्या भरपूर, तर त्यामुळे पोलिसांनी काही मध्ये जाऊच दिलं नाही. आम्ही बाहेरूनच नजारा पाहिला तिकडचा आणि आनंद घेतलेला आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा, बेल आयकॉनला क्लिक नसेल केलं तर नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा. चलो बाय. आणि आजचा माझा लुक कसा आहे ते नक्की सांगा मला. थांबा.